badlapurच्या या शॉपमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त आठशे रुपयांमध्ये दहा साड्या. अगदी बरोबर ऑफर ऐकत आहात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, तब्बल दहा साड्या तुम्हाला मिळणार आहे फक्त आठशे रुपयांमध्ये. त्याचबरोबर इथली जर पुढची ऑफर ऐकाल तर तुम्ही सुद्धा थक्क राहणार आहात. पाच हजार रुपयांच्या खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहे फंटॅस्टिक असा क्लासी लुक देणारा कुर्ती पॅन्टचा सेट. तर हे बघा किती सुंदर असा क्लासी लुक देणारा कुर्ती पॅन्टचा सेट आहे, तो तुम्हाला या शॉपमध्ये मिळणार आहे जर तुम्ही पाच हजार रुपयाची खरेदी करणार असाल तर. आणि तिथून पुढची ऑफर तर अगदी भन्नाट आहे. पंधरा हजार रुपयाच्या पुढील खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहे इथे मस्त अशा ट्रॉली बॅगचे कलेक्शन अगदी फ्री मिळणार आहे. एक ट्रॉली बॅग तुम्हाला जर तुम्ही पंधरा हजार रुपयाच्या पुढची खरेदी करणार असाल तर. तर हे आहे आपल्या badlapurमधलं सगळ्यात विश्वसनीय आणि पहिली चॉईस म्हणजेच कुलस्वामिनी वस्त्र दालन. badlapur ईस्ट आणि वेस्ट या दोन्ही ठिकाणी जे आहे कुलस्वामिनी वस्त्र दालन यांची शाखा आहे. होलसेल साडी डेपो म्हणून साड्यांचं माहेरघर म्हणून ओळखले जाणारं आपलं कुलस्वामिनी वस्त्र दालन. तर आपण आता सध्या badlapur ईस्टला यांची जी शाखा आहे तिथे आहोत. badlapur पूर्व विभागामध्ये असलेली कुलस्वामिनी वस्त्र दालन यांची शाखा. जर तुम्ही badlapur स्टेशन पासून येणार असाल तर हा आहे आपला badlapur स्टेशन पासूनचा रस्ता. इथून आल्यावरतीच तुम्हाला लगेचच पुढे मिळणार आहे आपलं कुलस्वामिनी वस्त्र दालन. आणि या साईडला आहे आपला घोरपडे चौक. जर तुम्ही घोरपडे चौक कात्रप परिसरातून येणार असाल तर हा आहे आपला न्यू डीपी रोड आणि न्यू डीपी रोड वरतीच तुम्हाला मिळणार आहे आपलं कुलस्वामिनी वस्त्र दालन. सगळ्यात जी बेसिक ऑफर आहे आपली ती इथली आहे. जर तुम्ही दहा साड्या घेतल्या, दहा साड्या तुम्हाला इथे फक्त आठशे रुपयात मिळणार आहे. पाच हजाराच्या खरेदीवरती तुम्हाला इथे कुर्ती पॅन्टचा जबरदस्त असा सेट मिळणार आहे आणि पंधरा हजारापर्यंत पुढील खरेदीवरती तुम्हाला इथे ट्रॉली बॅग मिळणार आहे. तर ही भन्नाट अशी ऑफर दोन्ही शाखांमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. वैशाली टॉकीज जवळ यांची एक दुसरी शाखा आहे आपली, ती पहिली शाखा आणि ही दुसरी शाखा आपली न्यू डीपी रोड कात्रप येथे. तर आता आपण जास्त वेळ न घेता पुढील जे ऑफर्स आहेत, पुढील जे यांचे कलेक्शन्स आहेत ते बघणार आहोत. तर सगळ्यात पहिलं जे आहे आपले कलेक्शन्स ते म्हणजे कुर्तीजचे आहेत, ड्रेसेस कलेक्शन दिसत आहे, डिझायनर ड्रेसेस आहेत ते बघूया आपण. तर सर कसे कलेक्शन आहे आम्हाला लवकर दाखवा. तुम्ही बघत आहात आपले badlapur. तर छान असं कलेक्शन जे आहे आपल्याला आता इथे बघायला मिळतंय. ते बघा हे कुर्ती पॅन्टचे कलेक्शन, त्याचबरोबर डिझायनर जे ड्रेसेस आहेत त्याचे कलेक्शन्स आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. छान असा दुपट्टाच आहे. त्याचबरोबर हे कलेक्शन्सही तुम्ही बघू शकता. रेडी टू वेअरचे ड्रेसचे कलेक्शन आहे. जर प्राइस आपण बघितली तर अगदी रिजनेबल प्राइसमध्ये येणार आहे आणि क्वालिटीच्या बाबतीमध्ये कुलस्वामिनी वस्त्र दालन badlapurमधील एक नंबर अशी शाखा आहे जिथे तुम्हाला खूप छान अशा व्हरायटीजचे कलेक्शन्स मिळतात.
कुर्तीज आणि रेडी टू वेअर ड्रेसेस पासून आपण सुरुवात केलेली आहे. भरपूर असे पॅटर्न तुम्हाला इथे दिसतील. डिझायनर ड्रेसची सुद्धा कलेक्शन्स इथे आहेत. तर सगळंच काही आपण लाईव्हमध्ये कव्हर करू शकत नाही, पण जर तुम्हाला इथे येऊन खरेदी करायची असेल तर आठशे रुपयामध्ये दहा साड्या अशा फंटॅस्टिक ऑफर इथे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्ही ही बघितलं तर रेडी टू वेअर नऊवारी साडीचं कलेक्शन जे तुम्हाला कुठेच मिळणार नाही ते तुम्हाला badlapur कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये बघायला मिळणार आहे. तर ह्या टाईपच्या कुलस्वामिनी वस्त्रदालनमध्ये तुम्हाला रेडी टू वेअर नऊवारीचं कलेक्शन मिळणार आहे. भरपूर असे पॅटर्न सुद्धा याच्यात आहे. हा झाला पहिला सेक्शन. आता जसं की आपण यांची वेस्टची शाखा बघितली होती, तिथे तुम्हाला वरती जावं लागायचं फर्स्ट फ्लोअरला. इथे थोडंसं वेगळं आहे. या साईडला जर तुम्ही आला तर राजवाड्यासारखी फिलिंग तुम्हाला येणार आहे. आणि आपल्याला बेसमेंटमध्ये जे आहे पुढचं जे काही कलेक्शन आहे ते बेसमेंटमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तशी ही प्लेस आहे. कस्टमर सॅटिस्फॅक्शन तुम्हाला इथे मिळतं. आणि वाव, आपल्याला इथे सगळं ब्राईडसाठी स्पेशल असं हे कलेक्शन इथे बघायला मिळतंय. बेसमेंटमध्ये आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर आपण बघत आहात की खूप सुंदर मॉडेल आपल्यासोबत आहे. हळदी हळदसाठी साडीचं जे कलेक्शन आहे अजून एका मॉडेलनी वेअर केलेलं आहे. आणि ह्या टाईपचे कलेक्शन्स तुम्हाला फक्त कुलस्वामिनीमध्ये मिळतील. त्याचबरोबर हा सगळा सेट इथला आहे. जर डिझायनर तुम्हाला काही कलेक्शन्स ट्राय करायचे असतील तर तुम्ही इथे नक्कीच या. ब्राईडसाठी अगदी परफेक्ट आहे. एंगेजमेंट असेल तर तुम्हाला आता बाहेर जायची गरज नाही. नवी मुंबई दादर साईडला, उल्हासनगर साईडला पण जायची गरज नाही, तुम्ही इथेच बघू शकतात. या साईडला बघूया आपण सर्वात पहिले. आता तर साड्यांचे कलेक्शन बघत आहात आपण. ही एक साडी तर तुम्ही नक्कीच बघितली. आता ह्या टाईपच्या साड्याचं कलेक्शन बघू शकतात. जो पल्लू आहे तो अगदी डिझायनर वर्क केलेला आहे आणि खूप सुंदर अशा नवीन पॅटर्नचे कलेक्शन्स आपल्याला इथे दिसत आहेत. अजून काही कलेक्शन्स हे वाले बघूया मॅम आपण. डिझायनर कलेक्शनसाठी फेमस जर तुम्हाला पाहायचं असेल तर हे शॉप आहे आपलं कुलस्वामिनी वस्त्रदालन. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शॉप कितीही क्लासी दिसत असलं तरी इथली प्राइस ही होलसेल प्राइस आहे. प्रत्येक साड्यांची जी प्राइस आहे तुम्हाला होलसेलमध्येच मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला एकच साडी घ्यायची असेल तर इथे आल्यावर तुम्ही दोन तीन साड्या हमखास घेऊ शकता. हे बघा, डिझायनर लुक देणार आहे. पार्टी वेअरसाठी अगदी डिसेंट असा हा कलर आहे. तर भरपूर असे पॅटर्न्स, कलर पॅटर्न आपण बघितलेले आहेत आता. आणि त्यातही one of the best sari जर हळदीचं लुक करायचं असेल तुम्हाला तर आपल्या मॉडेलनी वेअर केलेली आहे, मस्त एकदम. या साईडला जाऊया आपण. लेहंग्याचं कलेक्शन आपल्याला दिसतं आहे. तर हे मॉडेल आहेत आपल्या, ते आपल्याला आता लेहंग्याचं कलेक्शन सुद्धा दाखवतात. हे बघा, मस्त लेहंगाचं कलेक्शन आपल्याला इथे दिसतंय. तर या टाईपचं लेहंगा जे आहे ब्रायडल लेहंगा इथे स्टार्ट होतो फक्त चार हजार रुपयांपासून. अगदी बरोबर ऐकत आहात. कुलस्वामिनी वस्त्रदालन बाहेरून जरी शॉप बघितलं तरी असं वाटतं इथे खूप महाग असेल, पण तसं अजिबात नाहीये. तुम्हाला अगदी होलसेल रेटमध्ये ब्रायडल लेहंग्याचे कलेक्शन मिळतात. फक्त चार हजार रुपयापासून ब्रायडल लेहंग्याचे कलेक्शन आहे. इथे जरी बघितलं तुम्ही खूप सारे ब्रायडल लेहंगाच आहे. सायडर लेहंग्याचे कलेक्शन इथे फक्त दीड हजार रुपयापासून सुरुवात होते.
तर दीड हजार, दोन हजार, तीन हजार जसं तुम्हाला पाहिजे तसं तुमच्या आवडीचं पॅटर्न्स तुम्हाला इथे मिळतं. खूप सारे कलेक्शन्स आहेत आपण इथे बघत आहात. हे बघा, तर म्हणजे कसं ना, जर आपल्याला खरेदी करायची असेल आणि बजेटमध्ये करायची असेल तर खूप सारे कलेक्शन्स आहेत इथे. सगळेच आपण लाईव्ह मध्ये नाही बघता येणार, एकदा झूम करून बघूया आपण हे कलेक्शन. हे बघा, एक मस्त एंगेजमेंटसाठी वगैरे जर पाहिजे असेल, संगीतसाठी पाहिजे असेल तुम्हाला तर छान असा कलर आहे इथे. आणि मॅडमनी वेअर केलेली जी साडी आहे ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन वाली, ती तर अप्रतिम आहे. तिच्या जर तुम्ही बॉर्डरवर बघितलं इथे तर मस्तपैकी लेस आहे. त्यानंतर छान असं ब्राईडसाठी सुद्धा खूप सुंदर आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला एंगेजमेंटसाठी पाहिजे असेल, ग्रीन कलर हा शुभ मानला जातो. जर कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करायची असेल तर लाल कलर म्हणा, राणी कलर, ग्रीन कलर, तर ते कलरचे कॉम्बिनेशन तुम्ही नक्कीच बघू शकता. रेडी टू वेअरचं कलेक्शन आपण कसं मिस करू शकतो. रेडी टू वेअर साड्यांचं कलेक्शन आपण आता बघूया. तर रेडी टू वेअर कलेक्शनमध्ये तुम्हाला हे ब्लाउजेस बघा, सेम टू सेम या टाईपचे ब्लाऊज तुम्हाला मिळणार आहेत. मस्त कलेक्शन आहेत अगदी. आणि साडी बघूया आपण आता. मेघा मॅम ना, तर मेघा मॅम आपल्याला साडीचे कलेक्शन दाखवत आहे. आता जर इथे बघितलं तर रेडी टू वेअरची साडी आहे. आणि काय नाही, फक्त या टाईपमध्ये हा ते होतं मागच्या वेळेस केलेलं आपण, फक्त असं स्टिक करायची ती साडी आणि या टाईपमध्ये तुमचा पल्लू वगैरे येणार आहे. तर मस्त कलेक्शन आहे हे. जर तुम्हाला अर्जंटमध्ये एखाद्या पार्टीजमध्ये वगैरे जायचं असेल तर कलर कॉम्बिनेशन बघूया. पिंक कलर ऑलवेज फेवरेट असतो आणि डिसेंट खूप छानही दिसतो. बघा, जर वेगळं काही ब्लाऊज कलेक्शन पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. हे सगळं कलेक्शन तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये मिळतं आहे कुलस्वामिनी वस्त्र दालनमध्ये. यांच्या दोन शाखा आहेत. शाखा क्रमांक एक तुम्हाला वैशाली टॉकीज badlapur वेस्टला बघायला मिळेल. शाखा क्रमांक दोन मध्ये सध्या आपण आहोत. इथली आजची धमाकेदार ऑफर म्हणजे आठशे रुपयांमध्ये दहा साड्या मिळणार आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा, लवकरात लवकर ऑफर संपायच्या आधी. ऑफर असणार आहे खूप दिवस, परंतु लवकरात लवकर व्हिजिट करा. या साड्यांचे कलेक्शन्स बघूया आपण आता. जर आपण इथे बघितलं, साड्या दाखवा, हे कलेक्शन्स बघूया आपण आता. तर हे जे कलेक्शन आहे आपल्याला पैठणीचे कलेक्शन दिसत आहेत. पैठणीचे कलेक्शन आहेत कांजूरवान, ठीक आहे. हा म्हणजे पैठणी टाईपमध्ये कांजूरवानचे कलेक्शन आहेत आपल्याला. हा, या टाईपमध्ये हे आहेत पैठणीचे कलेक्शन्स आपले. ॲक्च्युली पैठणीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. कांजीवरम झालं, जर तुम्हाला या टाईपचं पाहिजे असेल, चांद्रकोर झालं तर हे मोराच्या डिझाईनवाली पैठणी आपल्याला इथे दिसते आहे. त्याच नंतर जर आपण काही कलेक्शन्स बघितले आता तर हे कलेक्शन्स आहेत ते म्हणजे आपले डिझायनर साडीचे कलेक्शन आहे बनारसीमध्ये, ते बघा. आणि ह्या शॉपमध्ये ह्या साड्याचे प्राइस तुम्हाला अगदी स्वस्तात मस्त मिळणार आहे, रिजनेबल आहे, होलसेल प्राइस आहे. बाहेर जर तुम्हाला दहा पंधरा हजार असेल तर इथे फक्त पाच हजार दोन हजार अशा प्राइसमध्ये आहे. कारण मिल टू ग्राहक रेट प्रोव्हाइड करतात म्हणून ही जी प्राइस आहे तुम्हाला इथे या प्राइसमध्ये मिळते. हे बघा, मस्त कलेक्शन दाखवत आहेत काका आपल्याला.
तर अजून एक महत्वाचं म्हणजे ब्राईड असाल तर नेहमी हटके दिसायचं असतं, काहीतरी युनिक कलेक्शन पाहिजे असतं. तर मी स्वतः तुम्हाला काही मला आवडलेले काही कलेक्शन्स आहेत तेही दाखवते. हे बघा, बॉक्स पॅकिंगमध्ये येणार आहेत आणि याची प्राइस बाहेर साधारण दहा पंधरा हजार असेल ना, तर आपल्याकडे मोस्टली हे सहा हजारापासून असेल, बरोबर. तर सहा हजार रुपयांपासून तुम्हाला हे कलेक्शन्स मिळणार आहेत. ब्राईड असल्यावरती काहीतरी युनिक पाहिजे असतं तर अशाच पॅकिंगमध्ये तुम्हाला मिळणार आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये मस्त काचेच्या बॉक्समध्ये पॅकिंग होऊन येणार आहेत. ब्रायडल असाल तर हे बघा, ब्राईडसाठी स्पेशल कलेक्शन आहे. तर या टाईपच्या सुंदर कलेक्शनसाठी तुम्ही कुलस्वामिनी वस्त्रालयामध्ये या. हे पॅटर्न सुद्धा बघा, अगदी साऊथ इंडियन लुक देणार आहे तुम्हाला. आणि बॉर्डर जर बघाल तर डायमंड वर्क आहे फुल. तर या टाईपचं कलेक्शन तुम्हाला कुलस्वामिनी वस्त्रालयामध्ये बघायला मिळणार आहे. यांचं होलसेल साडी डेपो आहे, मिल टू ग्राहक रेट प्रोव्हाइड करतात. हे अजून एक भारी पॅटर्न आहे, लाकडाच्या बॉक्समध्ये हे पॅकिंग येणार आहे तुम्हाला. हे बघा, मस्त कलेक्शन आहे एकदम. पल्लू बघितला आपण तर पूर्ण भरलेला पदर येणार आहे. बॉर्डर बघा किती सुंदर आहे. म्हणजे ब्राईड असाल तुम्ही तर वन स्टॉप डेस्टिनेशन आहे तुमच्यासाठी सुद्धा आहे. हे अशा असंख्य व्हरायटीज आपण आहेत, सगळ्याच आपण आता लाईव्ह मध्ये नाही कव्हर करू शकत. हे एक बघूया आपण. तर हे रेडी टू विअर ब्लाऊज येणार आहे याच्यात, बरोबर ना. हे बघा, रेडी टू विअर म्हणजे अर्जंटमध्ये एंगेजमेंट ठरली आहे तुमची, तर या टाईपचे रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन डिझाईन तुम्हाला मिळणार आहे. आता आपण पुढे जाऊया. तुम्हाला काही कलेक्शन आवडत असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घ्या. जर तुम्ही लग्न सराईचा बस्ता करण्याचा विचार करत असाल तर इथेच या, कारण पंधरा हजार रुपयापासून पुढच्या खरेदीवरती तुम्हाला इथे मिळणार आहे एक सुंदर अशी ट्रॉली बॅग अगदी फ्री. जर तुम्ही पाच हजार रुपयापर्यंत खरेदी केली, म्हणजे जर तुम्ही पाच सहा साड्या जरी घेतल्या पाच हजार रुपयापर्यंतच्या, तर तुम्हाला मिळणार आहे इथे मस्तपैकी एक कुर्ती पॅन्टचा सेट अगदी मोफत. तर पुढचं कलेक्शन काय आहे आपलं?
नऊवारी, नऊवारी.
नऊवारी. ओके, तर नऊवारीचे अगदी सॉफ्टचे कलेक्शन सुद्धा आपल्याला इथे बघायला मिळत आहेत.
लग्नासाठी शिवून घ्यायची असेल ना, नऊवारी.
ओके, हा म्हणजे शिव शिवून घ्यायला आवडते आता नवरीला वगैरे. तर हे बघा, पॅटर्न खूप सुंदर दिसणार आहे. लग्नासाठी वगैरे जर तुम्हाला शिवून वगैरे साडी पाहिजे असेल तर या त्याच्यासाठी हे अगदी परफेक्ट असे कलेक्शन आहेत. मस्त नऊवारी टाईप मध्ये आहेत का हे?
नऊवारीचा
नऊवारी आहेत ना. तर बघा, नऊवारीचे छान असे कलेक्शन आहेत. कलर खूप आहेत, सगळेच काय आपण नाही दाखवू शकणार. जर तुम्ही इथे बघितलं तर संपूर्ण हे सेक्शन जे आहे आपल्याला नऊवारीचे दिसतंय. सगळे डिफरंट डिफरंट असे सेक्शन्स आहेत इथे.
आणि रेडी रेडी.
हा, इथे बघूया रेडीमेड नऊवारी ना.
हे हातात घेऊया आपण. रेडीमेड नऊवारी कुठे मिळते badlapurमध्ये? खूप सारे मेसेजेस येत असतात आपल्याला. तर हे आहे रेडीमेड नऊवारीचं कलेक्शन. छान, याच्यामध्ये खूप जो पाहिजे तो कलर तुम्हाला मिळणार आहे अर्थात. मस्त. तर पुढे वळूया आपण आता. इथे आहे आपले कॅटलॉग पीसचे कलेक्शन. लग्न सराई म्हटलं की कॅटलॉग पीस सगळ्यात पहिले लागतात देण्या घेण्यासाठी वगैरे, तर त्याचं कलेक्शन आता आपण बघूया. तर हे सगळे कॅटलॉग पीसेसचे कलेक्शन्स आहेत आणि अगदी तुम्हाला इथे सहाशे सहाशे म्हणा किंवा सातशे म्हणा, तीनशे चारशे जसं पाहिजे तशा प्राइस रेंज पासून मिळणार आहे. अगदी अडीचशे रुपयापासून सुद्धा कॅटलॉग पीसेस इथे स्टार्ट होतात. जसे घेतले तसे पॅटर्न मिळणार आहेत तुम्हाला, जशी घेतली तशी क्वालिटी मिळणार आहे. तर हे सगळे जे आहेत एकदा आपण झूम करून खाली सगळं प्रत्येक कॅटलॉग वरती इथे नजर टाकूया. तिकडे सुद्धा बघितलं तर मरून कलरचे कॉम्बिनेशनचे कॅटलॉग्स आपल्याला दिसत आहेत. तर हे सगळे जे कॉम्बिनेशन आहे तुम्हाला इथे एकाच छताखाली मिळणार आहे कुलस्वामिनी वस्त्र दालनमध्ये. आणि हे शॉपचं स्ट्रक्चर खूप सुंदर आहे. तुम्ही इथे आल्यावरती खूप छान वाटेल तुम्हाला. तुमच्या आवडीचा, तुमच्या स्वप्नातील जो बस्ता जर तुम्हाला करायचा असेल तर अगदी परफेक्ट असं हे शॉप आहे. संपूर्ण जर शॉप आपण बघा आपलं कुलस्वामिनी वस्त्र दालन, याचा भरभरून असा प्रतिसाद जो आहे बद-, badlapur वेस्टची जी शाखा आहे आपली तिथे दिलेला आहे. आणि त्याचमुळे कुलस्वामिनी वस्त्र दालन यांची दुसरी ब्रांच आता आपल्या कात्रपमध्ये सुरू झालेली आहे, न्यू डीपी रोडला. तर मग तुम्ही पण या इथे नक्कीच व्हिजिट करा. पुन्हा एकदा जे ऑफर आहेत आपण वरती जाऊन ते ऑफर्स आता बघूया. आठशे रुपयामध्ये तुम्हाला इथे दहा साड्या मिळणार आहेत. त्यानंतर जर बघितलं तुम्ही तर पाच हजाराच्या खरेदीवरती तुम्हाला कुर्ती पॅन्टचा जबरदस्त असा सेट मिळणार आहे. जर तुम्ही पंधरा हजाराच्या पुढील खरेदी करणार असाल तर तुम्हाला एक सुंदर ट्रॉली बॅग सुद्धा मिळणार आहे. असं काही रुपयामध्ये मिळत आहेत. जर तुम्ही छान असे पाच वर भरपूर असे पॅटर्न आहे, त्यामुळे छान तुमचं कलेक्शन अगदी युनिक होणार आहे. हे बघा. आणि अगदी महत्वाचं म्हणजे बस्ता तर आपण नॉर्मली करत असतो, दहा बारा पंधरा हजारापर्यंत सहज बस्ता जातो. तर त्याच्यावरती तुम्हाला छान असा या टाईपची ट्रॉली बॅग फ्री मिळणार आहे. फक्त बस्त्यावरच नाही तर पंधरा हजार रुपयाच्या पुढील काही खरेदी करा तुम्ही, ही ट्रॉली बॅग तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. मग आत्ताच हा जो रील आहे तुमच्या सगळ्या फ्रेंड सर्कलमध्ये फॉरवर्ड करा. हे जे लाईव्ह चालू आहे आपलं सगळ्यांना फॉरवर्ड करा आणि या ऑफरचा फायदा घ्या. badlapur वेस्ट आणि ईस्ट दोन्ही ठिकाणी ही ऑफर सुरू आहे. पण जर तुम्ही badlapur पूर्व विभागामध्ये आला new new D P road कात्रपला तर तुम्हाला आणखी जास्त नवीन व्हरायटी.